जय शिवराय मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो. बघा, तुम्ही जर कोणत्या कंपनीत काम करत असाल आणि तिथे जर तुमचा पी एफ जमा होत असेल, पी एफ कट होत असेल, तुमचं पी एफ अकाउंट असेल तर तुमच्यासाठी फार महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे. कारण आता पी एफ कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ती आनंदाची बातमी अशी आहे की पी एफ कर्मचाऱ्यांना आता महिन्याला दर महिना सात हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. बरं, ते कसे, आता त्या संदर्भातली सविस्तर आपण माहिती बघणार आहोत. कोणाला मिळणार आहेत, कसे मिळणार आहेत, कधी मिळणार आहेत, त्यासाठी काय करावं लागणार आहे हे सविस्तर आपण आता बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चला आता सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. Let set go. बघा, ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ई पी एफ ओने नुकतीच मोठी अपडेट दिलेली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या सदस्यांना दर महिन्याला सात हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना दर महिन्याला पैसे मिळणार आहेत. म्हणजे ज्याचे पी एफ कट होतात, ज्याचा पी एफचा पैसे कट होतात कंपनीतून, पगारातून, त्यांना आता दर महिन्याला पैसे मिळणार आहेत. सरकारची ही नवी घोषणा खाजगी नोकरदारांसाठी एकदम जबरदस्त वरदान ठरणार आहे. ते कसं वरदान आहे बघा, खाजगी कंपन्यात सर्व अनेक जण काम करतात, त्यांचा पी एफ कट होतो. मात्र ते पी एफचे पैसे यापूर्वी काढण्यासाठी फार धड धडपड का करावं लागते, फार किचकट त्याची प्रोसेस असते. हां, याच्या आता पी एफचे पैसे ए टी एममधून काढता येणार आहेत, त्यावरचा वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. पण आता वेगळी माहिती आहे की आता ज्या पी एफ कर्मचाऱ्यांना, पी एफ सदस्यांना ज्याचा पी एफ कट होतो त्यांना आता सात हजार रुपये, साडेसात हजार रुपये मिळणार आहेत. याची फिक्स रक्कम सरकार करेल, परंतु कमीत कमी सात हजार रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत, पेन्शन मिळणार आहे. तुमचा पी एफ कट होत असूनही तुम्हाला प्रत्येक महिन्याला सात हजार रुपये मिळणार आहेत. ही खाजगी नोकरदारांसाठी फार मोठं वरदान आहे. तर कसं, चला बघूया पुढं. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफ ओ बरं का, दर महिन्याला काही ठराविक रक्कम जमा केली जाते. याच्या अकाउंटमध्ये तुमची कट होते, ती ती तुमच्या खात्यामध्ये जमा होते. कर्मचाऱ्याच्या पगारातून नियोक्त्याकडून ही रक्कम जमा केली जाते. कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित होण्यासाठी ही गुंतवणूक केली जाते. तुमची जी रक्कम तुमच्या पगारातून पैसे कट होतात ते तुमच्या भविष्यासाठी पैसे कट होतात, भविष्यात तुम्हाला त्याचा फायदा व्हावा यासाठी. तर पी एफमधील या पैशांवर चांगले व्याज देखील मिळत असते. ई पी एफ ओ आता असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा लवकरच नवीन योजना राबवणार आहे. या आता कोणत्या कर्मचाऱ्यांना साडेसात हजार रुपये किंवा सात हजार रुपये मिळणार आहेत ते बघूया. बघा, ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांच्या खात्यात साडेसात हजार रुपये जमा करणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी किमान तेवीस वर्ष सर्व्हिस पूर्ण केलेली आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांचे तेवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि तेवीस वर्ष पी एफ कट झालेला आहे, त्या लोकांना, त्याच सदस्यांना, त्याच कर्मचाऱ्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही तेवीस वर्षांची सर्व्हिस पूर्ण केली असेल तर तुम्हाला ही पेन्शन मिळणार आहे. ही रक्कम ई पी एफ ओ कडून दिली जाणार आहे. पेन्शन म्हणून ही रक्कम देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला आता महिन्याला ज्या लोकांनी ज्या लोकांना तेवीस वर्ष सर्व्हिस करून पूर्ण झालेले, तेवीस वर्ष जॉब करत आहेत खाजगी नो खाजगी क्षेत्रामध्ये आणि तेवीस वर्ष त्यांचा पी एफ कट झालेला आहे प्रत्येक महिन्याला, त्या लोकांसाठी ही योजना सरकारने राबवलेली आहे. त्या लोकांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. त्या लोकांना या योजनेमार्फत यातून या स्कीम माध्यमातून या स्कीमच्या माध्यमातून महिन्याला सात हजार रुपये किंवा साडेसात हजार रुपये जे काही सरकार फिक्स करेल ते महिन्याला कमीत कमी धरून चालू सात हजार रुपये या लोकांना आता मिळणार आहेत. मग तुम्हाला किती वर्ष झाले ते तुम्ही चेक करा आणि मग तुम्ही या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी कधी पात्र होणार आहात हे आहेत हे तुम्ही गणित करू शकता. सध्या ज्या कर्मचाऱ्यांनी दहा वर्ष नोकरी केलेली आहे, तर बघा पुढची माहिती की सध्या ज्या कर्मचाऱ्यांनी दहा वर्ष नोकरी केलेली आहे त्याच कर्मचाऱ्यांना पेन्शनची रक्कम आपत्कालीन परिस्थितीत काढता येते येत होती. मात्र आता या नियमामध्ये लवकरच बदल केला जाऊ शकतो. लवकरच आता कर्मचाऱ्यांना हवे तितके पैसे काढता येतील. सध्या घर बांधणे आणि लग्न कर या कारणासाठी कर्मचारी पूर्ण पी एफ काढू शकत होता किंवा काढू शकतो. मात्र यामध्ये नियमा या नियमात आता बदल केला जाणार आहे. तुम्ही सगळेच पैसे काढू शकता किंवा तुम्हाला जेवढे पैसे पाहिजे तेवढे काढू शकता तुम्ही किंवा कधीही तुम्ही पैसे काढू शकता. असा आता नवीन यामध्ये दुसरा बदल केला जाणार आहे. तर बघा आता आपला जो पी एफ कट होतो त्या पी एफवरती सरकार आपल्याला व्याज देत असतं. त्या व्याजाची रक्कम जमा झाली की नाही, पैसे जमा झाले झाले की नाही ते कसे चेक करायचे, तर पी एफ पी एफ अकाउंटमध्ये एक ठराविक काळानंतर व्याज जमा केले जाते. पी एफचे व्याजदर हे सर्वाधिक असते, त्यामुळे तुमच्या अकाउंटला व्याजदर जमा झाले की नाही हे चेक कसं करायचं हे तुम्हाला आता सांगणार आहोत. तुम्ही एस एम एसद्वारे पी एफचे पैसे चेक करू शकता. यासाठी तुम्हाला सत्याहत्तर अडतीस एकोणतीस अठ्ठ्याण्णव नव्याण्णव या नंबरवर तुमच्या रजिस्टर्ड नंबरवरून मेसेज पाठवावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आहेत हे कळणार आहे. तुम्हाला रजिस्टर्ड नंबरवरून A N E P F O H O E N G हा मेसेज पाठवावा लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला मेसेज तुम्हाला त्या रिप्लायमध्ये तुम्हाला शिल्लक रक्कम किंवा व्याजाची रक्कमची माहिती मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या खात्यातील व्याज जमा झालेले किंवा रक्कम हे जाणून घेऊ शकताय. त्यामुळे अशा पद्धतीने आता आपण आता दोन माहिती बघितलेली आहे की पी एफची रक्कम कशी जाणून घ्यायची आणि कोणत्या कर्मचाऱ्यांना आता पेन्शन मिळणार आहे सात हजार रुपये प्रत्येक महिन्याला. तर व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली, सरकारची योजना कशी वाटली, यामध्ये काय बदल करणे गरजेचं आहे, तुम्ही यामध्ये पात्र आहात की नाही हे कमेंट करून सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभार. आणि अशाच नवनवीन सविस्तर व्यवस्थित सरकारच्या योजनांच्या माहितीच्या साठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि जाता जाता बेल आयकॉनची घंटी दाबा. नवीन योजना, नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्यामुळे पोहोचत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.